शिवा काशीद हे महाराजांचे सरदार होते. त्यांनी शिवरायांवर व आपल्या स्वराज्यावर आलेले संकट आपल्या प्राणांची आहुती देऊन घालवले. म्हणून तर महाराज सुखरूप सिद्धी जोहरच्या वेड्यातून सुटून विशाळगडावर पोहोचले. शिवा काशीद हे हुबेहूब शिवरायांसारखे दिसत होते. त्यामुळे सिद्धी जोहरला वाटले की हाच शिवाजी, म्हणून त्याने व त्याच्या सरदाराने शिवा काशीदला पकडले. शिवा काशीद हे नाभिक समाजाचे होते. अफजल खान वधावेळी काही मुघल सैनिकांनी महाराजांच्या नाकावर त्याच युद्धावेळी जखम झालेली पाहिली होती. दुर्दैवाने या प्रसंगावेळी त्यावेळचे दोन जिवंत साक्षीदार उपलब्ध होते. मुख्य सरदाराला ही जखमेची गोष्ट माहीत नव्हती, परंतु त्या दोन्ही सरदारांनी जखमेच्या आधारावरून हा तोतया शिवाजी असल्याचे सांगितले व शिवा काशीद यांची हत्या झाली. मुघल सरदार या फसवणुकीमुळे प्रचंड चिडला. त्याने शिवा काशीद यांच्या शरीराचेही परत छोटे छोटे तुकडे करून फेकून दिले होते, जेणेकरून त्यांचा दहनविधी होऊ नये. पुढे काशीद यांच्या शरीराचे काय झाले याची खात्रीशीर माहिती उपलब्ध नाही. पन्हाळगडाकडे जाताना वाटेतच एका गावात त्यांची समाधी उपलब्ध आहे. त्यांची.